चांडक प्लॉट ते नांदगाव शहराला जोडणारा पुलाचे लोकार्पण अंजुमताई कांदे यांच्या हस्ते संपन्न. गेल्या अनेक वर्षापासून नाशिकच्या नांदगाव येथील चांडक प्लॉट व येथील परिसरातील नागरिकांना पावसाळ्यात नदी नाल्याला पाणी येत असल्याने शाळेतील मुलांना तसेच रहिवाशांना बाजारात ये जा करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत होती. येथील नागरिकांनी अनेक उपोषण निवेदन स्थानिक प्रशासनाला दिले. याच पार्श्वभूमीवर आमदार सुहास कांदे यांच्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लागला असून आज चांडक प्लॉट ते येवला रोड व नांदगाव शहराला जोडणारा नवीन पूल तयार झाला असून आज या पुलाचे लोकार्पण सोहळा अंजुम कांदे यांच्या हस्ते फीत कापत उद्घाटन करण्यात आले. Awaaz N News Marathi, Nandgaon.
मला आठवतं, चांडक प्लॉटच्या सर्व नागरिकांनी मला बोलवलं होतं तिथली परिस्थिती बघायला. त्यावेळेस खरंच असं वाटत होतं की हा नांदगावचा दुसरा कुठला तरी भाग आहे जिथे पोहोचणंही शक्य नाहीये आणि बहुतांश वेळेस जे मार्केटचे गेट असतात ते बंद असतात. रात्रीच्या वेळेस पेशंट्सला जाण्या येण्यासाठी जो प्रॉब्लेम येत होता किंवा मुलांना शाळेसाठी पावसाळ्यामध्ये जो प्रॉब्लेम येत होता, ॲटलिस्ट तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना सर्वांच्या सहमतीने आणि सगळ्या टेक्निकल प्रॉब्लेम्सला लक्षात घेऊन हा पूल ॲक्च्युली डिझाईन केला गेला पाहिजे होता आणि तो तसाच झालेला आहे. विशेष सर्वांनी तर ह्याच्या फॉलोअप घेतलेलेच आहे. निवेदनं मला वाटतं बरीच आली होती, पण विशेष आभार पारख सरांचे की त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आहे या गोष्टींचा आणि त्यांचा सिंहाचा वाटा असं म्हणायला हरकत नाही आपल्याला. या विषयाला हात घालणारी व्यक्ती आपण विसरून चालणार नाही आणि तो म्हणजे माझा भाऊ नाना. त्याने <laughs> निमित्ताने मी अण्णांतर्फे आणि आमच्या पूर्ण कांदे कुटुंबियांतर्फे तुमचे सर्वांचे आभार मानायला मागे फिरणार नाही, कारण दुसऱ्यांदा एवढ्या मताधिक्यांनी तुम्ही सर्वांनी अण्णांना निवडून दिलेले आहे. फक्त मताधिक्यांनी निवडूनच नाही दिलेले, तर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जयंतीवर अण्णांची जी एक नियुक्ती झालेली आहे, राज्यमंत्री दर्जा आपल्या नांदगाव तालुक्याला मिळालेला आहे, ही सर्व तुमचीच पुण्याई आहे आणि तुमची आशीर्वाद आहे असं आम्ही नेहमीच मानत आलेलो आहोत. आणि तुमचं असंच प्रेम, हेच आशीर्वाद अण्णांच्या पाठीशी कायम राहतील अशी या ठिकाणी अपेक्षाही व्यक्त करते की आपल्या नांदगाव तालुक्याला आणखीन एक जबाबदारी आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने दिलेली आहे, ती म्हणजे महाराष्ट्र राज्य युवा समितीवर अण्णांची आज पुन्हा निवड झालेली आहे. आणि हा चांगलाच योग म्हणावा लागेल की आज उद्घाटनाच्या प्रसंगीच मला तो फोन आला आणि आपल्याला पुन्हा एक जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे नांदगाव तालुक्याचं, पूर्ण तालुक्याचं, फक्त शहराचं नाही, तालुक्याला जे सुजलाम सुफलाम करण्याचं अण्णांचं स्वप्न आहे, आपण एक एक पायरी त्या ध्येयाकडे सगळे चाललेलो आहोत. आणि हे विसरायला नकोच आहे की तुमच्यामधली प्रत्येक व्यक्ती, तुमचं नांद आपल्या नांदगाव तालुक्याचा प्रत्येक नागरिक या सगळ्या यशाचा वाटेकरी आहे. त्यामुळे तुमचे सर्वांचे खूप आभार, तुमचे धन्यवाद. असंच प्रेम, असेच आशीर्वाद नेहमी त्यांच्या पाठीशी ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.